मागचं जरा हुशार आहे ना. ए दादा उठ रे, मागचा मागचा. हे तुझं काय नाव आहे? सावळ्या. नाही नाही नाही, मागचं मागचं. त्याला का मुळे दे काय उठत नाही बसल्या बसल्या अंगात. असं त्या लेकर दाख दाख उठत नाहीत, लय ताप आहे मोठा. ते आता ते इकडलं एक बरं आहे. तू काय नाव तुझं दादा? हा करण. हा करण उठ रे बाळा. पिल्लू, नवरीच्या बापांना भांडे देवात का नवर देवाच्या? हा तुम्ही लुटायलाच आहेत का? काय उक्त घेतलं का त्या पोरगी द्यायची, लाटणं दे, पळपट दे, बस खाली पक्कड देतेत काही लोक. एकानं तर जाळ फुकायची फुकणी दिली, फक्त काडी पिटी दिली नाही, आग लावाय काय घ्यावान काय. एका पुरीला सगळे भांडे दिले आणि त्या बिचारीला बापाने बम दिला नाही, नसन दिला. तिची सासू अशी भुकायची, Y Y Y Y Y Y Y Y, नुसती कणायची. सगळं दिलं आणि बम नाही दिला, सगळं दिलं आणि बम नाही दिला. भांड्याला काय आग लावायची का? थंडीचं पाणी तापवाय नाही, बम नाही दिला. ती पोरगी गेली माहेरात आणि म्हणली, पप्पा आमच्या म्हातारीच्या मड्यावर बम आदळा. बाप गेला आणि त्यानं पाच हजाराचा बम आणला आणि तेवढा पहिला आणून दिला, नंतर पोरगी आणली. आता हे म्हातारीला लय आनंद, बम आला, बया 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 बया, पान तापवायचा ताण नाही, पान तापवायचा ताण नाही. नुसती म्हातारी पहाट चारलाच उठली, घे वादली टाक बम मध्ये, घे वादली टाक बम मध्ये. हौद संपला, बम काही भराना. पाणी गेलं वड्याला सकाळी. अख्खं गाव म्हणायचं पाटलाचा वडा इकडे कसं काय आला बाबा. आणि सगळं झालं. सकाळी बाया म्हणल्या काय करते, म्हणली बंब येते आणि एवढा देवा का म्हणले, अका हाऊस संपला तरी भरण. सोन म्हणले आत्या पाणी कसे टाकी त्या? ते म्हणले जिथून दूर निघते तिथे टाक. आणि दिला तर दिला, गळका दिला. हिचा मेंदू गळका आहे का बम गळका आहे? लय अवघड आहे. पहिलं आता थोडं बरं आहे. आता काय झालं कीर्तन करायला आता लोक एकतर बोलवतात, पण एक गाव असं नाही की त्यांना मुक्कामाला राहा म्हणते, कुणी म्हणतच नाही हो राहा. कीर्तन झालं पाकिट घे निघ बाबा.
कोणी म्हणतच नाही. म्हणते कोणी आता कीर्तनकारला कोणी मुक्कामाला राहा म्हणत नाही, सोय नाही, तो आलाय का, कोणी खा सुद्धा म्हणत नाही. तुम्ही तरी म्हणले जेवा, नाही दादा कोणी खायचं विचारित नाही, बाबा आला असं खाऊ. जुन्या काळात असंच होतं. हे दादांच्या काळामध्ये कीर्तनकार यायचं, खेडला बैलगाडीत आणायचं, जायचं, तिथून इथं आणायचं, कीर्तन ऐकायचं, बिचारं झोपायचं. आता ती पद्धत राहिली का? आमच्याकडे पन्नास वर्ष जवळजवळ कीर्तनकार मुक्कामाला होते. पन्नास. आमची पणजी सांगायची आजी, दळून जीव घालायचं त्यांना, किती खास काम. आणि ते कीर्तनकाराचाच फायदा आम्हाला आहे. जेवढे कीर्तनकाराचे पाय लागले त्याचं प्रॉफिटच इकडं आलंय आता. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, संत चरण रज लागता हो. एका बाईच्या घरी मुक्कामाला बाबा राहिलं आणि ती बाई अशी दरवाज्यात बसेल, नुसती अशी पाहायची बाबा. बाबा बाबा झोपलं, मग गप झोपाव का नाही बाबाने? बाबा म्हणलं, बाई उशा उशाला काय आहे का, उशाला काय आहे का विचारलं बाईने, गप बसाव का नाही? त्या बाबाने रटाच लावला, ताई खरंच उशाला काय आहे? ती लईच रडायला लागली. बाबाला कळलं ना मी काय घर नंबर बदलला का काय. ते बाबा म्हणलं काय झालं काय? ती म्हणली बाबा दहा वर्ष झालं उशाच्या लग्नाला, अजून काहीच नाही. तो म्हणला तू या उशाला आग लाव, मला डोक्या खाली लागती. हे उशा इकडे ते विषय.